नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सारवल्या ग भीतीवर काढिला गणपती, सारवल्या ग भीतीवर काढिला गणपती, वर काढिला गणपती, नवऱ्या बाळाला गोत किती. वर काढिला गणपती, नवऱ्या बाळाला गोत किती. मांडवाच्या दारी वर काढिला स्वस्तिक, मांडवाच्या दारी वर काढिल स्वस्तिक, वर काढिल स्वस्तिक, नवऱ्या बाळाचं कौतिक. वर काढिल स्वस्तिक, नवऱ्या बाळाचं कौतिक. शुभ कार्याला माझ्या घरी गणराया तुम्ही यावं, शुभ कार्याला माझ्या घरी गणराया तुम्ही यावं. गाडी घुंगराची घेऊन संग शारदाला आणावं, गाडी घुंगराची घेऊन संग शारदाला आणावं. वरमाईच्या हातामध्ये शोभे कुंकवाची वाटी, वरमाईच्या हातामध्ये शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी, मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा, मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा. तुळजापुराच्या आईला आधी मूळ ग धाडा, तुळजापुराच्या आईला आधी मूळ ग धाडा. मांडवाच्या दारी आल्या गेल्याची सरबराई, मांडवाच्या दारी आल्या गेल्याची सरबराई. आज झाली सवरमाई साऱ्या कामाची चतुराई, आज झाली सवरमाई साऱ्या कामाची चतुराई. मांडवाच्या दारी चिखल कशाचा झाला? मांडवाच्या दारी चिखल कशाचा झाला? नवऱ्या बाळाचा वर बाप वर बाप नाला. नवऱ्या बाळाचा वर बाप वर बाप न्हाला.